आज आपण अगदी झटपट म्हणजे पाचच मिनिटात तयार होणारी खमंग आणि कुरकुरीत अशी मेथीची भजी बनवूया. आज आपण अगदी झटपट तयार होणारी खमंग अशी मेथीची भजी बनवूया. तर त्याच्यासाठी मी इथे एक मेथीची जुडी साफ करून घेतलेली आहे आणि हे फक्त पानं पानं घेतलेली नाही, तर जिथपासून कोवळा देठ आहे तिथपासून अशी तोडून साफ करून घेतलेली आहे. तर आता याला आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर इथे मी दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ अशी मेथी धुवून घेतलेली आहे. तर आता आपण ही बारीक चिरून घेऊया. आता ही मेथी अशी अगदी बारीक अशी जितकी बारीक आपल्याला कापता येईल तशी अशी कापून घ्यायची. मेथी सगळी कापून झालेली आहे आणि आता भजीत घालण्यासाठी आपण एक चटणी तयार करूया. आणि चटणीत पहा तीन ते चार अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट आपल्या आवडीवर वापरायचं. एक आल्याचा तुकडा, एक चमचा जिरं आणि मीठही आपलं जेवढे भजी बनवायचे त्याच्या प्रमाणावर घ्यायचं, कमीच घ्यायचं सुरुवातीला, नंतर मग पिठात टाकलं तरीही चालतं. आणि एक कांडी लसूण. तर आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर हे पहा, चटणी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे आणि अगदी बारीक अशी नाही, थोडीशी अशी जाडसरच ठेवायची. आणि ज्या भांड्यात आपल्याला भजीचं पीठ मळायचं आहे त्या भांड्यात आपण मेथी घालूया आणि मेथीत आता ही चटणी घालून घेऊया. आणि चटणी घातल्यानंतर पाव चमचा आपल्याला याच्यात हळद घालायची आणि आता आपण हे मस्तपैकी असं मिक्स करूया. तर आता हे चांगलं मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता याच्यात आपल्याला फक्त बेसन पीठ वापरायचं, दुसरं पीठ कुठलंही वापरायचं नाही. तर ह्या भजीच्या पिठाला जेवढं बेसन पीठ लागल तेवढं घ्यायचं, कारण हे मोजून वगैरे मी घेतलेलं नाही. तर आता आपण याच्यात थोडं थोडं करून बेसन पीठ मिक्स करूया आणि पाण्याचा लगेच वापर नाही करायचा. तर सुरुवातीला असं मिक्स केलेलं आहे, तर परत याच्यात आपण बेसन पीठ घालूया. तर आता शेवटच्या टप्प्यात आपल्याला थोडंसं अगदी पाणी लागणार आहे, अगदी जास्त पण नाही, अगदी थोडंसं, कारण आतापर्यंत मेथीला जे पाणी सुटलं त्याच्यावरच आपलं पीठ मळलेलं आहे. तर आता एवढंच बेसन पीठ आपल्याला पुरेसं आहे, इतपत असं एवढं होईपर्यंतच बेसन पीठ घालायचं, नंतर बेसन पीठ घालायचं नाही. तर हे पहा, एवढं बेसन पीठ उरलेलं आहे. तर आपण भजीच्या पिठाप्रमाणे याला चांगलं असं भिजवून घेऊया. तर आता भजीचं पीठही आपलं तयार झालेलं आहे आणि अशा प्रकारे भजीचं पीठ तयार करायचं म्हणजे आपल्याला अलगद अशी भजी सोडता येतील असं. तर आता आपण तेलही तापत ठेवलेलं आहे आणि आता आपण भजी तळून घेऊया. तर आता तेल तापलेलं आहे, तर एका वाटीत थोडंसं पाणी घ्यायचं, त्यात थोडासा हात बुडवायचा आणि अशी भजी सोडून घ्यायची.
आणि भजी सोडताना मोठा गॅस ठेवायचा आणि नंतर मग भजी अशी थोडीशी गोल्डन झाली की मग मंद गॅसवर तळून घ्यायची, म्हणजे अगदी कुरकुरीत भजी अशी आपली तयार होतात. तर हे पहा, आलटपलट करून मी अशी छान भजी तळून घेतलेली आहेत आणि अगदी ही भजी कुरकुरीत अशी तयार होतात. तर आता आपण ही भजी काढून घेऊया. तर हे पहा, सगळी भजी आपली तळून झालेली आहेत आणि आता आपली भजी खाण्यासाठी कुरकुरीत अगदी अशी तयार झालेली आहे. तर हे पहा, अगदी कुरकुरीत अशी छान तयार होतात आणि अजिबात तेलकट वगैरे होत नाहीत. अशी माझ्या पद्धतीने एकदा मेथीची भजी नक्की करून पहा. आणि आजची भजीची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.